नमस्कार मंडळी, कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी बनवणार आहे शेवयाची खीर. तर शेवयाची खीर तर सगळ्यांच्याच घरी बनते, पण प्रत्येकाच्या घरची वेगळी पद्धत असते बनवण्याची. तर आमच्या घरची कशी पद्धत आहे शेवयाची खीर बनवण्याची, तर चला आपण बघूया. तर ह्या घेतलेल्या आहेत शेवया, तर ह्या तुपामध्ये भाजून घ्यायच्या आपल्याला. तर मी दाखवतेच तुम्हाला, पण हे घेतलेल्या आहेत बघा शेवया अशा. तर दूध आहे, हे म्हशीचं दूध आहे, अमूलचं मिल्क दूध एकदम चांगलं आहे. चांगलं म्हणजे आज मी पहिल्यांदा ह्याची ट्राय करणार आहे. तर कशी बनते बघूया, कशी लागते ती. तर मला खरं तर आणायचं होतं गोकुळ दूध. गोकुळ दुधाची एकदम भारी बनते शेवयाची खीर, कारण खूप वेळा मी तशी त्या दुधाची बनवलेली. आम्ही नेहमी वापरतो तर गोकुळ दूधच वापरतो, पण आज काय मला भेटलंच नाही आहे ते दूध. आणि मला तर आज खावाशी वाटत होती जास्त खीर, तर म्हटलं जाऊ दे कोणतं तरी दूध बघूया ट्राय करून आज. तर हे आणलेलं आहे, सगळे बोलले हे पण चांगलं लागतं, तर म्हटलं आज घेऊया आपण हे पण दूध. तर त्याच्यासोबत घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायला हे आहे जायफळ, इलायची घेतलेली आहे आणि चारोळी, बदाम आणि हे आहेत काजू. तर हे काजू, बदाम, चारोळी वगैरे जे आहे ते मी ह्याचे बारीक काप करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतेच. चला तर मग आपण पहिलं प्रथम तर दूध तापून घेऊया. बदाम, काजू, चारोळी, जायफळ आणि इलायची, तर ह्याचं मी आता बारीक काप करून घेते. दूध आपलं आता तापलेलं आहे, 1 लिटर दूध होतं हे तापलेले दूध. आणि इकडं मी असे काजू बदामचे बारीक काप करून घेतलेले आहेत. इथं घेतलेली आहे साखर. तर जास्त मला बोलले की गोड करू नको, त्याच्यामुळे मी कमीच साखर घेतली आहे. आणि आता आपलं हे दूध तापलेलं आहे, तर याच्यामध्ये मी आता साखर टाकते. आणि इकडं कढईमध्ये तूप टाकलेले बघा, गावरान मस्त तूप आहे, दाखवते तुम्हाला तूप. हे बघा, ह्या बॉटलमध्ये होतं तूप, ते टाकलेलं आहे. तर आता मी हे जे शेवया ज्या आहेत त्या तुपामध्ये त्याला थोड्याशा हलक्या हलक्या भाजून घेणार आहे. तर मला जास्त घट्ट नाही बनवायची आणि पातळही नाही बनवायची, मिडियम अशी आपली खीर तयार झाली पाहिजे, त्या हिशोबानेच मी शेवया घेतलेल्या आहेत बघा. तर हे बघा मंडळी, आपण हलक्या हलक्याशा अशा शेवया तुपामध्ये चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद करते. आणि हे जे आहे आपलं काजू बदाम, तर मी आता हे दुधामध्ये टाकते, म्हणजे चांगलं शिजल त्याच्यामध्ये. साखर तर आपली विरघळलेली आहेच, तर थोडंसं असं आपल्याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे काजू बदाम कच्चे नाही लागले पाहिजे. आणि त्यासोबतच लगेच मी आता शेवया पण टाकून घेते. हे आता शेवया जे मी ताटात काढून घेतले ते आता मी दुधामध्ये टाकून घेते.
आणि आपल्याला थोड्या वेळ ठेवायचं आहे. हे शेवया त्याच्यामध्ये चांगले शिजल्या पाहिजेत. तर 5-6 मिनटं तरी लागते चांगलं दुधामध्ये त्याला चांगलं शिजायला. आणि नंतर आपण गॅस बंद करूया. तर आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे. तर थोड्या वेळ ठेवते आणि नंतर पुन्हा दाखवते मी तुम्हाला. चांगली बघा उकळी आलेली आहे आपली. तर आता गॅस मी बंद करते आणि एका डिशमध्ये काढून घेते. आपली शेवयाची खीर झटकीपट एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. आणि ज्याला कोणाला आवडत असेल ते या खायला. शेवयाची खीर मला खूप दिवसापासून खायची होती, म्हणून म्हटलं आज चला बनवूयाच आणि तुमच्यापर्यंत रेसिपी पण शेअर करूया. तर कशी वाटली माझी शेवयाची खीर नक्की मला सांगा.